तर बघा, माझं आहे ना लव्ह मॅरेज लग्न झालेलं आहे आणि ह्यांची कास्ट वेगळी आहे आणि माझी कास्ट वेगळी आहे. ज्या पण वेळेस आमचं लग्न झालं ना त्यावेळेस ह्यांच्या घरातलं एक ही माणूस नव्हतं लग्नाला. सगळं काय माझ्या घरातल्यांनी आमचं लग्न पार पाडलेलं आहे. बरं, लग्न जे बी आमच्या कास्टमध्ये होतं का तसं नाही झालं आमचं लग्न. तर ह्यांच्या कास्टमध्ये जसं लग्न होतं ना तसं माझ्या घरातल्यांनी माझं लग्न लावून दिलेलं आहे. बरं, आता तुम्ही मला म्हणताल की मग हे सगळं तू आम्हाला काय सांगतीयास? तर मी ह्यासाठी सांगतीया, एक कमेंट मला सारखं सारखं असं येतं या की तुझं पहिलं लग्न झालेलं आहे आणि त्या पहिल्या नवऱ्याची दोन पोरं टाकून तू परत ह्या बरोबर लग्न केलेलं आहेस, हाय का आता? बरं, आता तुम्ही मला म्हणताल या अशा कमेंटकड तुम्ही लक्ष नका देऊ, तर मी नाही देत अशा कमेंटकडे लक्ष, मी इग्नोर करून टाकते अशा लोकांना. पण होतंय असं, माझ्या सासरची लोक माझा व्हिडिओ बघत्यात. बरं, ह्यांचं जी सगळी पाहुणी रावळी आहेत ना ती पण लोक माझा व्हिडिओ बघत्यात. आणि चुकून जर त्यांनी असं कमेंट वाचलं तर त्यांच्या मनामध्ये वाईट विचार यायला पाच मिनिटं तरी लागतील का? त्यांना असं खरोखर वाटल, बाबा ह्यांनी काही दोन पोरांच्या आई बरोबर लग्न केलं का काय, वाटल का नाही असं? आता तुम्ही मला म्हणताल की असं कसं वाटेल म्हणून, तर माझ्याबद्दल अजून ह्यांच्या घरात त्यांना काहीही माहिती नाही. म्हणजे आमची कास्ट वेगळी वेगळी असल्यामुळं आम्ही म्हणजे आमच्या घरातली लोक कधी ह्यांच्याकडे गेली नाहीत आणि ह्यांच्या पण घरातली लोक कधी माझ्याकडे आली नाहीत, म्हणजे आमच्या घरी आली नाहीत. आमचं कुठंही नातं गोतं नाही, लांब लांबपर्यंत आमचा कुठलाही संबंध नाही. हे लय लांबूनच आहेत आणि मी लय लांबूनची आहे. मग अशा काही गोष्टी मनामध्ये यायला सेकंद सुद्धा लागणार नाही तुमच्या अशा चुकीच्या कमेंटमुळं. मी अशा कमेंटकडे लक्ष देत नाही, पण अशा कमेंटला रिप्लाय देणं पण गरजेचं आहे, जेणेकरून एखाद्याबद्दल काय माहिती नाही तरी पण उचलायची जी पण लावायची टाळ्याला. बरं, तुला एवढंच वाटतंय ना की माझं लग्न झालंय, मी मला दोन पोरं आहेत, मी तिथं पोरं सोडून परत ह्या बरोबर लग्न केलंय, तर तू पुराव्यासहित सोशल मीडियावरती दाखव. मी त्याच वेळेस ही सोशल मीडिया सोडून देईल. सोशल मीडियाच काय तर मी जीव पण सोडून देईल, एवढी मी बेकार बाई आहे. पुरावा असला ना तरच एखाद्याबद्दल बोलावं, उगाच उचलायची जीभ आणि लावायची नसती टाळ्याला. तुझ्या एका चुकीच्या कमेंटमुळं माझं आयुष्य बरबाद होऊ शकतं या. आता ह्यांना तर सगळ्या गोष्टी माझ्या माहिती आहेत, म्हणजे माझ्याबद्दल अजून म्हणजे आमच्या घरातलं सगळं, म्हणजे सगळं काही गोष्टी ह्यांना माहिती आहे, ह्यांना काही सांगायची गरज नाही. पण नातेवाईकांना, ह्यांचे जे नातेवाईक आहे ह्यांच्या मनामध्ये अशा काही गोष्टी यायला उशीर लागणार नाही. तर एखाद्याबद्दल एखाद्यावरती असं बोट उचलायच्या पहिलं त्याच्याबद्दल जाणून घ्यायचं लय गरजेचं असतं ह्या. आणि तुला जर माझ्याबद्दल एवढं जाणकारी पाहिजे असेल ना तर मी माझ्या मा माहेरचा पत्ता देते, तिथं अख्ख्या गावात कुणाला पण जाऊन इचर. तुला जर एवढंच माझ्याबद्दल इचरायची लय खुजली आली असली तर जाऊन इचर तिथं. आणि हे जर खरं निघालं ना तर नाही तू तुझ्या साम समोर मी माझ्या जीवाचं बरं काही पण करू शकतो करल, हे जर खरं असलं तर. आणि हे जर खोटं असलं ना तर तिथंच तुला असा थुबडू थुबडू येईल धरून. फक्त तू मला असा समोर येऊन बोल र, मग तुला दाखवते कसं काय ते. हा, अशा काय गोष्टी सांगणं आणि बोलणं लय गरजेचं आहे. कारण मी ज्या पण वेळेस ब्लॉक करते, डिलीट करते, तर तसंच कमेंट येतंय मला की ज्या पण वेळेस मी माझ्या पोरांचं फोटो टाकलं की फोटोला पण असं कमेंट येतं, ही तुझी पोरं नाही तर ही तुझ्या बाबाची पोरं आहे, हा तुझा नवरा नाही, हा पहिला नवरा तू सोडून दिलेला आहे. हे तुमची मानसिकता कुठं म्हणजे एखाद्याबद्दल म्हणजे एवढं वाईट बोलायचं की बाबा जे आपण केलं नाही ते आपण ऐकून घ्यायचं कशाबद्दल? आ म्हणजे हे बोलणं आणि हे सांगणं, व्हिडिओ करून बोलणं मला लय गरजेचं होतं. म्हणून मी अशा लोकांकडे लक्ष नाही देत, पण हे गरजेचं होतं, ज्याच्यामुळं ही सोशल मीडिया म्हणतात ना चांगली पण आहे आणि वाईट पण आहे. ते बघा, चांगली ह्यासाठी आहे की आपण आपण म्हणजे चांगली ह्यासाठी आहे की आप माझा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, कुठल्याही प्रकारचं वाईट नसत्यात. मला माहिती आहे की व्हिडिओमध्ये काय करायचं म्हणजे काय बोलायचं असतं, या अजून कसं व्हिडिओ असतात हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. कारण मला माहिती आहे माझ्या सासरची लोक पण इज्जत इज्जत आबरू सगळं हे करूनच मी व्हिडिओ काढते. असं नाही की नंगा नाच नाही दाखवत मी व्हिडिओमध्ये. आणि मला माहिती आहे माझ्या सासरची लोक मान मर्यादात राहूनच मी व्हिडिओ करते. या हे तू नको शिकवूस मला आणि तू नको सांगूस मला. अशा कमेंटमुळं एखाद्याचं आयुष्य जसं की मला आता एवढं टेन्शन आहे डोक्याला आणि त्यात मध्ये हे एक नवीन टेन्शन उभं राहिले या उभं राहिलंय म्हणजे त्याची हिंमत असली ना, कुणी पण असलं कमेंट करते ना, त्याची हिंमत आहे ना ते माझ्या समोर येऊन त्यांनी सांगावं आणि पुरावेसहित या सोशल मीडियावरती दाखवावं. कसं होतं माहितीये का, आपण जर ह्याला उत्तर नाही ना दिलं तर काही लोकांना मग जे आपले फॅन असतात, म्हणजे जे बी आपल्याला आपले सबस्क्रायबर किंवा आपल्याला जे ओळखत नसतं या, जर आपण उत्तर नाही दिलं त्यांना पण असं वाटतं होईल ना की बाबा हा खरोखरच हिचा असा असणार आहे मॅटर. जर असं मॅटर असतं तर मी ह्या सोशल मीडियावरती तुम्ही सांगा आली असते का असं काही मॅटर असतं तर? किंवा मी ह्यांना किंवा माझी जी स्टोरी आहे मी सांगितली असते का तुम्हाला की बाबा जर माझं तसं मॅटर असतं तर मी तुम्हाला सांगितलं असतं ना. आणि पहिलं तर मी ह्याच्या पहिलं पण किती वेळा व्हिडिओ काढलेला आहे, किती वेळा तुम्हाला म्हणजे असं व्हिडिओद्वारे असं सांगितलंय की बाबा ज्या बी बायका पोरं टाकून नवरा टाकून अशा दुसऱ्या माणसांबरोबर पळून जात्यात, त्यांच्याबद्दल मी किती वेळा व्हिडिओ काढलेले आहेत. मी असं इतक्या इतक्या ह्यानी बोलू शकते का, इतक्या पुराव्यासहित किंवा इतक्या घमंडीने इतक्या ताकदीने मी बोलू शकते का अशा काही गोष्टी की मीच केलेल्या आहेत त्या गोष्टी मी कसं लोकांना ज्ञान शिक शिकवू शकेल का? मी कितीतरी वेळा असे व्हिडिओ काढलेले आहेत. जर मी तशी असते, मी माझ्या अंगामध्ये मी जर असं केलं असतं, दोन पोरं नवरा टाकून जर ह्याच्याबरोबर लग्न केलं असतं तर मी एवढ्या अकलेच्या गोष्टी केली असते का? तुम्हीच सांगा, केली असते का? हा, आणि हे मला कमेंट करायला येतंय, तर मी जे बी कमेंट करते ना त्यांना स्पष्टपणे सांगितलंय की तू हे पुराव्यासहित सगळ्या लोकांना तर तू, आणि असं पण बरं का त्या त्याच असं पण कमेंट आहे की तू हे कराय लोकांना सांगत की मी काय केलंय, की मी म्हणजे लग्न केलं या लग्न करून दोन पोरं सोडून आले हे सांग की लोकांना, हे सुद्धा कमेंट आहेत. बरं, असे चुकीचे कमेंट त्यांनी मला बऱ्याच वेळा केलेले आहेत बरं का. मला तर म्हणजे एवढं इग्नोरच करत होते मी, पण आता लई डोक्याच्या वरून पाणी गेलंय आणि डोक्याच्या वरून माझं पाणी ह्यासाठी गेलंय की बाबा जी आपली इज्जत असली तर इज्जत जर आपली एखादं येशीला टांगायला लागलं तरी कवर ग बसायचं आपण. हे पण आहे ना, आपण सोशल मीडियावरती व्हिडिओ काढतो ह्याचा अर्थ असा नाही की आपण रस्त्यावर उघडं फिरवतो या, बरोबर का नाही? सोशल मीडियावरती व्हिडिओ काढतोय तर काय आपल्याला काही इज्जत नाही होय तेव्हा? आ आम्ही इज्जतीनेच व्हिडिओ काढतोय. आता कितीतरी वेळा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. बरं, दुसरी एक गोष्ट महत्वाची आणि कान खोलून जे कमेंट करताय ना असं ऐक तू. पहिलं तर तू गुगलवरती हे सर्च कर की ज्याचं पहिलं लग्न झालेलं असतं या त्याला अथॉरिटी असते का कोर्टामध्ये लग्न करण्याची. जसं की माझं लग्न शिवाजीनगर आपलं कोर्ट नाही का तिथं झालेलं आहे. आणि तुम्हाला म्हणजे मराठी भाषेमध्ये आपल्या जर सांगायचं म्हणलं ना तर तुम्हाला स्पष्ट आणि स्पष्ट म्हणजे स्पष्ट सांगून टाकते असं की ज्या बाईचं पहिलं लग्न झालेलं असतं या तर तिला कोर्टामध्ये म्हणजे लग्न तिचं होत नाही परत. एका बाईला एकच लग्न करण्याची अथॉरिटी असती या, की जसं की जर माझं लग्न जर पहिलं झालं असतं ना तर मला कोर्टामध्ये लग्न करण्याची अथॉरिटी नव्हती या, न नसती या तशी. आणि कोर्टामध्ये ते लग्न होतच नाही. ते लग्न माझं जर पहिलं लग्न झालं असतं तर मला असं घराबिरात किंवा दाराबिरात असंच लग्न करायला लागलं असतं. कोर्टामध्ये तसल्या बाईचं लग्न होत नाही. तू पहिलं गुगलवरती सर्च कर आणि कोर्टामध्ये पण म्हणजे वकिलाला कुणाला तरी विचार, ते पहिलं ज्ञान घे आणि नंतर नाही तर असलं चुकीचं कमेंट करायला ये, ज्या कमेंटमुळं एखाद्याचं आयुष्य बर्बाद होऊ शकतंय. की जरी आमच्या पाहुण्या रावळ्या जे ह्यांची पाहुणे रावळी आहेत, आता माझ्या तर काय पाहुण्या रावळ्याला सांगायची गरज नाही किंवा कुणाला सांगायची गरज नाही, तर सगळ्यांना माहिती आहे ना की मी बाबा असं काही गोष्टी केल्याच नाही तर त्यांना तर काय त्यांनी कमेंट वाचलं त्याचा मला काहीही फरक पण पण मला असं वाटतं की आपल्या ना आपल्या नवऱ्याने जी माझ्या संग, आता माझ्या नवऱ्याने माझ्या संग लग्न केले, मग ह्याचं नाक म्हणजे असं त्यांच्या मनामध्ये, ह्यांच्या पाहुण्यांच्या मनामध्ये असं नको यायला ना की बाबा ह्यांनी असल्या बाई बरोबर लग्न केलं जिला दोन पोरं आहेत, असं नको यायला की ह्यांचं मान खाली नको जायला. भले ती बोलून नाही दाखवणार पण मनामध्ये कुठेतरी त्यांच्या कधीतरी अशा काही गोष्टी राहणार नाही. जर आपण चूक असलो तर कुणाची बोलायची आपल्याला हिंमत आहे का? त्यामुळे मला हे व्हिडिओ बनवायला लागला. आणि दुसरं म्हणजे असं बघा सांगायचं होतं काय आणि मग विसरून जाते, महत्वाचंच होतं ते, जाऊ दे आता परत माझ्या लक्षामध्ये आलं की मी सांगेल, कारण मी असं व्हिडिओ काढता काढता कुठे कुणीकडे बुराळती या. तर बघा लोकांनी ना सीता मातेला सुद्धा नाही सोडली, तर आपण तर काय एक सामान्य महिला आहे, तर हेच ध्यानात धरून मी अशा काही गोष्टी लक्ष नाही देत बरं का. आणि तुम्ही पण मला आता कमेंटवर असंच सांगणार आहे, तर मी नाही देत बरं का अशा गोष्टी लक्ष, पण हा इज्जतीचा सवाल आहे म्हणून मला हे रिप्लाय म्हणजे मला बोलायलाच लागलं. तर एवढ्यातच व्हिडिओ मी स्टॉप करते, पुन्हा भेटूया एका परतच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला ठेवते बरं का आता, मी पहिलीच लय टेन्शन मध्ये. आता तुम्ही म्हणता टेन्शन कसं कशाचं आहे तुम्हाला टेन्शन, तर थोडक्यात मी सांगते. तर मला आहे ना एक दोन महिने झाले इथून रूम खाली करायची आणि मला इथं रूम भेटा ना म्हणून मी लय टेन्शन मध्ये आहे. जवळजवळ मी सकाळी अकराला जे गेले ते रूम बघायला, तर आता बघा थोड्या वेळापूर्वी आली आणि हे माझ्या पाठीमागं दुसरं दुनं उभं राहिले या ह्या कमेंटचं. तर जा चला जाऊ द्या, आता एवढं व्हिडिओ स्टॉप करते बरं का.